नमस्कार, कांदा बातम्या घेऊन आलोय. तर बघूयात कांदा महत्त्वाच्या बातम्या काय आहेत. तर अकोल्यामध्ये जर बघितलं तर या आठवड्यामध्ये कांद्याला जो दर मिळालेला आहे तो एक हजार चारशे रुपयाच्या दरम्यान, तर जास्तीत जास्त एक हजार आठशे, म्हणजे सरासरी जर बघितलं तर हजारपासून चौदाशेपर्यंत, तर एखाद्या वाकल्याला अठराशेपर्यंत मार्केट आहे. यानंतर मंगळवेढ्यामध्ये बघितलं तर या आठवड्यामध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सोळाशेपर्यंत मार्केट या ठिकाणी मंगळवेढ्यामध्ये पाहायला मिळत आहे. पुणे, पिंपरी आणि आसपासच्या परिसरामध्ये बघितलं तर स्थानिक व्यापाऱ्यांकडे, त्याचप्रमाणे बाजार समित्यांमध्ये सरासरी दीड हजार तर जास्तीत जास्त सतराशेपर्यंत कांद्याचे मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. एक या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे मोठ्या प्रमाणात आवक घेतलेली आहे हे लक्षात ठेवावे. पुण्यामध्ये बघा सहा हजार क्विंटलची आवक आलेली आहे, सरासरी अकराशे पन्नास, जास्तीत जास्त सतराशेपर्यंत मार्केट पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये जर बघितलं तर एकंदरीत मोठी या ठिकाणी आवकेत घट झालेली आहे. यानंतर जुन्नर आळेफाट्यामध्ये बघा या आठवड्यात सरासरी पंधराशे, जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये मार्केट या ठिकाणी आहे. व या ठिकाणी सुद्धा बाजारभावात घट पाहायला आपल्याला मिळत आहे.